शिंदखेडा येथील पोलीस स्टेशनला शहर व पोलीस स्टेशन हद्दीतील ग्रामीण भागातील गणेश मंडळ पदाधिकारी व सदस्य तसेच डीजे चालकसह शांतता कमिटीचे पदाधिकारी सदस्यांची बैठक उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत सोनवणे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली. यावेळी शिंदखेडा पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात, नायब तहसीलदार बी जे वाघमारे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे पंकज भांबरे, वीज वितरण कंपनीचे मरो मनोज मराठे आदी उपस्थित होते. या प्रसंगी शिंदखेडा शहरातील ठिकठिकाणी रस्त्यावरील खड्डे बुजणे, वारंवार वीज खंडित होणारी वीज गणेशोत्सव काळात सुरळीत ठेवणे, गणेश मंडळांनी मूर्तीची विटंबना होऊ नये म्हणून रात्रभर जागरण करा, अशा विविध समस्या वजा सूचना दीपक अहिरे, सुनील चौधरी, प्रकाश चौधरी, अरुण देसले, ॲडव्होकेट निलेश देसले, प्राध्यापक निरंजन वेंदे, स्वप्नील मोरे, डॉक्टर युनिस कुरेशी यांनी मनोगतातून मांडल्या.
साधे आपले मेसेज येतात, आपण काय करतो, प्रत्येकाला नवीन म्हणजे विशेषतः नवीन लोकांना घाई झालेली असते की आपण ते कसे पटकन फॉरवर्ड करू, म्हणजे सगळ्यात माहिती मी पहिल्यांदा सांगितली, अशी स्पर्धा लागते, चढाओढ लागते आणि आपण त्या नादामध्ये काहीतरी फॉरवर्ड करून बसतो. म्हणून माझं सगळ्यांना आव्हान राहील की कृपया सोशल मीडियाचा चांगला वापर करा. काय चांगले मेसेज असतील, चांगले असतील तर ते पाठवायला हरकत नाही, परंतु ते खात्री करा पहिल्यांदा, नाही तर मग इथे चालू आहे, तिथे दंगल झाली, इथे असं असं आमच्या समाजावर अन्याय चालू आहे किंवा असं जातीयवादी झालेलं आहे, इथे असा दगडफेक चालली आहे, म्हणजे सर्व अफवा असतात. पण त्या अफवांची आपण खात्री न करता, खातरजमा न करता आपण पुढे ते फॉरवर्ड करत राहतो किंवा एकमेकांना फोन करून कळवत राहतो आणि मग त्यातून टेन्स वाढतो, जातीय तणाव वाढतो, बाकी सर्वच तणाव वाढतो आणि सगळ्यांचंच काम वाढतं. तर कृपया मी सर्वांना आवाहन करेल की आपण सोशल मीडियाचा चांगला वापर करावा, जपून वापर करावा. की सी सी टी व्ही बरेच जण म्हणतात आमच्या मंडळाला परवडत नाही, काही नाही, पण खरोखर तो तिसरा डोळा आहे. दुसरे सदस्य म्हटले की बाबा आम्ही चोवीस तास थोडं बसू शकतो, तेही बरोबर आहे. चोवीस तास कोणी राखण करत नाही गणपतीची, तुम्ही करतात अल्टरनेट स्वयंसेवक नेमतात, पण ते सुद्धा आपापल्या परीने आपापल्या कामाला निघतात आणि मग त्या ठिकाणी अशी वेळ येते कधी कधी की त्या गणपती समोर कोणीच नसतं. तर खरोखर सी सी टी व्ही लावले आपल्या मंडळासमोर किंवा आपल्या मंडळाचा जो जो आपला काही कार्यक्रम असतो त्या ठिकाणी, तर ते खूप चांगलं राहील. तो एक खरोखर तिसरा डोळ्याचं काम करेल, म्हणजे आपण जबाबदार आहे ते आपल्याला कळू शकतं नाही, आपल्या मंडळावरती विनाकारण जबाबदारी येत नाही. बरेच आपले उत्साही तरुण उत्साहाच्या भरात काहीतरी करतात आणि मग नंतर त्याचे भोग भोगावं लागतात. ते तुम्हाला नंतर करतात की आपण पोलीस स्टेशनला येतो तर आपल्याला सर्टिफिकेट मिळत नाही, पासपोर्टला जातो तर आपल्याला फॉरेनची संधी येते कुठेतरी जायची, आणि मात्र मग तिथे गेले की थोरासाहेब म्हणतात अरे याच्यावर तर गुन्हे दाखल आहे, आता कसं द्यायचं याला पासपोर्ट. तर असे ते प परिणाम दूरगामी असतात, तर कृपया ते सर्वांनी लक्षात ठेवावे. विनाकारण भांडणामध्ये पडण्यापेक्षा आपण शांततेचा मार्ग कधीही चांगला असतो. आणखी एक विषय मांडला होता की दारूबंदीचा, तर मी त्याविषयी सांगू इच्छितो की दारूबंदी हे वेगळं खातं आहे, पण सगळ्याच म्हणजे मला अभिमानाने सांगतो मी की महाराष्ट्र पोलिसावर पब्लिकचा अजूनही खूप विश्वास आहे की सर्व खाते सुटले तरी सगळ्यांची जबाबदारी शेवटी पोलिसावर येते, बरोबर आहे. दारूबंदी आता आपण विनोदाचा विषय येतो, की दारूबंदीसाठी सेपरेट दारूबंदी खाते आहे, बरोबर आहे. राज्य उत्पादन शुल्क हे सेपरेट खातं आहे, त्या खात्यामार्फत ते दारूबंदीचं काम चालतं. पण तरी सुद्धा आम्ही ती जबाबदारी उचलतो, कारण तुमचा आमच्यावरती जास्त विश्वास आहे.
यादवराव सावंत, शिंदखेडा.